हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 8 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे, दिवस आणि रात्र. वार मित्रांनो आजचा सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे आश्लेषा नक्षत्र आहे. हे नक्षत्र देखील अहोरात्र असणार आहे, दिवसा आणि रात्री सुद्धा. योग मित्रांनो आजचा वज्रयोग आहे. उत्तर रात्री 2:06 सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सायंकाळी 5:30 गरज करणाला सुरुवात होईल. आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता कशी असेल ते पाहूया. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभवादी षष्टी सहस्रानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे आश्लेषा नक्षत्रे वज्रयोगे तैतिल करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा ममो पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:53 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे, धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 11, 12, 14, 15, 19, 21, 22, 23, 26, 27, 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 19 आणि 22. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 22, 23, 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 15, 22, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 14, 19, 21, 26, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले नाहीत या मासामध्ये, आषाढ मासात. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 11, 12, 13, 14 आणि 15. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त नाहीत. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता, पण केवळ शिवलिंगाची करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये विधिवत पंडिताच्या माध्यमातून. पण यानंतर आपली जबाबदारी वाढते मित्रांनो, कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दररोज या शिवलिंगावर रुद्राभिषेक घेणे गरजेचे ठरते, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि घरी जर शिवलिंग ठेवायचे असेल तर त्याचे नियम काही वेगळे आहेत, ते जाणून घ्या आणि त्यानंतरच आपण हा देवमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम करावा मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपणास योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्याला या विधी सुरू असताना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही, व्यत्यय येणार नाही. मित्रांनो, याशिवाय या मुहूर्तांच्या व्यतिरिक्त आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नवीन काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते नियमबाह्य आहे मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला काही साध्य होणार नाही, वेळ आणि पैसा वाया जाईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. तेव्हा पंचांगात दिलेले, व्हिडिओमध्ये दिलेले जे मुहूर्त आहेत त्याचाच आपण पाठपुरावा करावा. मित्रांनो, यानंतर आपण पाहूया पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आपल्यासाठी. यात सर्वप्रथम पंचांग शुद्धी सांगितलेली आहे. ते वृद्धी तिथी दिवस आहे मित्र. तृतीया तिथी जी आहे ही वृद्धी पावलेली आहे, म्हणजे दोन्ही सूर्योदयाला ती हजर असल्यामुळे दिवस थोडासा अशुभ मानला जातो. दिनविशेष मित्रांनो, नित्य सामान्य सेवा आहे, विशेष सेवा अशी काही नाही आहे. तेव्हा आपण लक्षात घ्या, ज्या रोजच्या आपण सेवा करत आहात त्याच सेवा आपल्याला पुन्हा करायच्या आहेत. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते कंटिन्यू राहिले पाहिजे याची जबाबदारी आपली आहे, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, इतर वेळेमध्ये करा, कारण राहूच्या प्रभावाखाली आपल्याला जास्तीत जास्त अपयशच पदरात पडण्याची शक्यता जास्त असते. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो शनी देव वक्री आहेत, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरिओम शिवा महादेव.